आजचा जो हा कार्यक्रम आहे, एकंदरीत हा त्रिवेणी संगम सारखा कार्यक्रम आमच्या पत्रकार बांधवांनी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाचं खरं औचित्य म्हटल्यानंतर आज पत्रकार दिवस आणि आपण दोघं झाशीच्या राणी प्रचंड बहुमतांनी निवडून आल्यानंतर आमचा जो मनात होतं की ताईंचा भव्य सत्कार करायचा, एक सत्कार सोहळा आणि पुन्हा आपल्या विद्यार्थ्यांना किट वाटपाचा कार्यक्रम. आजचा ताई आम्ही महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने काम करत असताना देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याचे हात घ्यावे. आमच्याकडे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघामध्ये देना लेना बंद है फिर भी आनंद आनंदी आनंद आहे. कोणाकडे काही रुपया न घेता हा जो आजचा सुंदर कार्यक्रम आहे ताई, आमच्या भडगाव तालुका पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र रतिलाल भाऊ, आमचे प्रदेश उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा, आबासाहेब सूर्यवंशी दुसऱ्या पक्षाचे जरी असले तरी आम्ही पक्ष न विसरता पक्षविरहित किंवा पत्रकार संघटना विसरून त्यांचा देखील विचार केला, त्यांना देखील आदर्श पत्रकार पुरस्कार तरी आम्ही दिलेला आहे. आमच्या भडगावच्या आमच्या सुनबाई लोकनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय रेखाताई सून आहे, पण आता आमच्या ताई आहेत आणि हो पदाला मान येते. त्याच आम्ही आता आप्पासाहेबांना जसं ताई आपण संघर्ष योद्धा पदवी दिलेली आहे, आम्ही आमच्या पत्रकार संघाच्या वतीने तुम्हाला बिफोर आज पदवीदान सोहळा आम्ही इथे साजरा करत आहोत की पाच वर्षात तुम्हाला पाणी वाल्या सुनीता ताई हा ही पदवी आमच्या पत्रकार संघाच्या वतीने तुम्हाला आजच दिलेले मित्र आहोत. त्या पदवीच्या आपल्याला टाळ्याच्या कडकडाटने आपल्याला स्वागत करायचं. ताई अपेक्षा अशी आहे, आता आप्पासाहेब तर असे झालेत की आम्हाला साईबाबा सारखे वाटायला लागलेत. आप्पासाहेब जी रिद्धी सिद्धी कदाचित आप्पासाहेबांना प्राप्त झालेली की कुठे माती धरता सोनं होतं. आता मला नाही वाटत होती की आमच्या सुनीता ताई नगराध्यक्ष होते. बघितलं होतं आपण कधी नगराध्यक्ष हो असं, पण आप्पांनी विश्वास टाकला, ताई नगराध्यक्ष झाल्या आणि त्यानंतर ताई तर झाल्यात, आमच्या सुनबाई देखील रेखाताई देखील नगराध्यक्ष झाल्यात. त्यानंतर आमच्या भडगावचा एक जो नगरसेवक झाला ताई ठाकरे म्हणून, हा भाऊ ट्रॅक्टरचा ड्रायव्हर होता. ताई तो ट्रॅक्टरचा ड्रायव्हर निवडून आल्यानंतर पण त्याचा विश्वास बसत नाही की मी नगरसेवक झालो म्हणून. ही किमया आप्पासाहेब करू शकतात. त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थाने चेअरमन साहेब आज आम्हाला मनस्वी आनंद होतोय. मला ही पत्रकारिता करताना ताई चाळीस वर्ष झाले. आम्ही नांद्रे तालुका पाचोरा इथे कुपोषित बालक दत्त दत्तक घेतले होते. त्याच्यात त्या शाळेतले जवळजवळ पंधरा बालक होते, शेवटच्या स्टेपला होते ते. त्यांना आम्ही जवळजवळ एक एक पत्रकाराने एक एक बाळ दत्तक घेतल्यानंतर अंडी आणि केळी देत असताना ते सगळे विद्यार्थी चांगले घडलेले आहेत आणि त्याच्यातले चार विद्यार्थी आज सर्व्हिस करतायत ताई. याच्यामुळे आमचे किशोर भाऊ, आरोग्य साहेब आणि सर्व पत्रकार, आता मनीष भाऊ सोनवणे, आमचे सगळे दादा, पत्रकारिता हे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आबासाहेब आम्हाला गर्वाने सांगावा लागतो की आम्ही दरवर्षी कुठलाही कार्यक्रम करत असताना आम्ही समाजाला काहीतरी देणं आमच्याकडे आहे, ते समाजाला देणं देत असतो ताई. असू द्या, आज ताईंना तर पाचोरा आणि भडगाव आपण इथे ताई, मी आमच्या बोला आपण त्यांना बोललो की ताईंचा जर आपण एवढा वेळ घेतला तर ताई नगरपालिकेला वेळ केव्हा देतील. त्याच्यामुळे ताई तुमचा आणि आमच्या रेखाताईंचा आम्ही अमूल्य वेळ घेतलेला आहे आणि शाळेचे सगळे शिक्षक, स्टॉफ, सर्व मित्रमंडळी, आमचे पत्रकार, आमच्या पत्रकारांना देखील आज चांगलं काम करण्याचं भाग्य लाभतंय. ताई असं जे आज आपण वेळ दिला, असं प्रेम आमच्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघावर आपण कायम असाल अशी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.